श्री सद्गुरू सखाराम महाराज की जय. सद्गुरू सखाराम महाराज लोणी या संतांचे हे जीवनचरित्र दासगणू या श्रेष्ठ अशा संतांनी वर्णन केलेले आहे. या चरित्राचा उपयोग पारायण करणे, काम करता करता महाराजांचं चरित्र ऐकणे, त्यांचे गोडवे गाणे, आनंदाने नामस्मरण करणे अशा उद्देशाने हे तयार केलेले आहे. याचा लाभ भक्तजनांना निश्चित होईल. श्री सद्गुरू सखाराम महाराज की जय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी लंबोदरा भालचंद्रा अधमलधरा मूषक वाहना मयुरेश्वरा मशी पावशी लवलाही. आहो भाविक श्रोते समस्तो करोनिया एकाग्रचितो श्री सखाराम लीलामृत ये ठाई श्रवणकरा. महाराष्ट्र देशी उत्तर देशी जिंतूर नामे परगण्यासी तळणी नामे ग्रामासीन महाराज जन्म पावले. तया तळणी ग्रामातू बाळकृष्ण नामे जोशी सत्यो अहिल्याबाई तया प्रतन वधुराबली सुरक्षणा. शाखा माध्यंजन बरी वत्सगोत्री पंचम प्रवरी तळणी ग्रामामाजारी जोशीपणाची वृत्ती असे. उपास्य दैवत मयुरेश्वरू एकदंत गौरी कुमरो तो सर्वाग्य सुंदरन दातारिद्धी सिद्धीचा. अहिल्याबाई महासती जेवी लोपमुद्रा रुंदती तीना पत्ते तिज प्रतिन झाली श्रोते अवधारा. ज्येष्ठपुत्र सीतारामो द्वितीय श्री सखारामो जयंती नामे सगुणधामंत्र ते कन्या झाली. या तिन्ही अपत्यातू बाळकृष्ण हिरा सत्यो जैसी कस्तुरी गंधातन पर्वते मेरू जैसा. महाराज असता गर्भातू डोहाळे झाले जननी प्रतौ राहुणी सदा आसनस्तन्नासाग्रदृष्टी लावित असे. ए पाहून बाळकृष्णा आश्चर्य वाटे म्हणी जाना सांग्याप्त सवर्गानान हे डोळे अगटितो. यावरून कोणीतरी सदभक्तईच्या उदरी पुढे सुमुहूर्तावरी जन्म पावले महाराजो. शुक्ल पक्षीचे इंदुपरी सखाराम वाडे निर्धारी तया तळणी ग्रामांतरीन लीला करी भवसारो. बाळपणापासून सखारामासी देवध्यानो दगडाचे देव मांडून अर्चन करी सप्रेमे. खेळता मुलांभितरी निजमुखाने भक्त भजन करी विठ्ठल नारायण श्रीहरिन शंकर गणपती ऐसे वार्ताबंद झाल्यावर जवळ केले वाशिम नगरो. वेदाध्यायी प्रेम फारन सखाराम पर्यायसा. बाळाजी तात्या म्हणून महाविद्वान ब्राह्मणो होता वाशिम नगरी जाण हात त्याचा विद्यागुरु. विद्यागुरूंची प्रेमभामी होते सखारामावरी. कोणान शर्करा रायपुरीन आवडी सांगा सुज्ञ हो. मुहूर्त मार्तंड एके दिवशी केला मुखोद्भत वेगेसी. तैलबुद्धी होती ऐसीन बृहस्पती समान. अल्पनिद्रा अल्पहारी स्वइच्छा मुळीन अंतरी. हे पाहून मंडळी सारेन आश्चर्य करती मनात. हा योगी पूर्वजन्मीचा कोणीतरी होय साचा, देहधरणी मानवाचा आला जग उद्धारास्तवम. ऐसे लोटता कित्येक काय घडले वर्तमानो ते ऐका हो भाविक चनन सांगतो तुम्हा ठाई. बाळाजी तात्या एक दिनी बैसली असता पूजासनी तदोपास्य दैवत भवानी प्रकट झाली साक्षात. ती अष्टभुजा नारायणी आदिमाया प्रणरूपिणी जी जगत्रयांची स्वामिनी सर्वाद्या सकलरंबा. जीचे हृद सुंदरो मुख लाजवी रोहिणीवरो कुरळ केशमस्तकावरण वर्ण गौरकांचनपरी भाळी सौभाग्यभूषणो कुंकुम तिलक रक्त वर्ण द्वय भ्रुकुटी माझी जाणन मृगलांछन शोभत सयं. कंकणे रत्नमंडितो शोभती अवघ्या करातो मौतिकहार कंठातन पुष्पमाळा विराजती. गदा खेकट खेटक वागुरा शोभती अंबेची करा मस्तकी शोभे बीजवरान पिंपन पाळ झळकत सयं. कासे कसिला पितांबरो पायी वाजती तोडरो ऐसे रूप मनोहरन वर्णिताये न पारकदे. प्रगट होता भवानी बाळाजीने जोडले पाणी. आंबा बोलली मधुरवचनीन तया प्रती ऐसे हो. अरे माझ्या भक्तवरा तू ऐकसी माझी गिरा सावध होऊन पाहे जरा लौकिक दृष्टी टाकून. तुझा शिष्य जो सखाराम तो साक्षात पुरुषोत्तम महासिद्ध सगुण धामन मनुज तयाला लेखू नको. कलिविन कलियुगातरी नच्या उतरे श्रीहरी आज्ञजीवांच्या उद्धारापर्यंत भक्त तो धाडी आपले. मागे निवृत्ती ज्ञानेश्वरो एकनाथ नाथा नामा कबीरो नरसिंह मेहता गुरुचरण गोरासेना सावता. श्री स्वामी समर्थ रामदासो तुकाराम चोखा सुरदासो मीरा कमाल तुलसीदासन कानोपात्रा दामाजी. त्या परीच योग्यता तुझ्या शिष्याची तत्वता. श्री सखाराम पुण्यवंतां शिष्याईसे मानू नको. तो ज्ञानियांचा होय ज्ञानी, विद्वानाचा विद्वान म्हणी, क्षमाशांतीचा कोश जाणीन आत्मविद्येचा सागर. त्याची योग्यता सर्वाहुणी आधी आहे वत्सा जाणी, तो साक्षात शूलपाणीन मनुज देह धरिता. त्याचे झालिया दर्शनो पंचमहापातकी जनो, जगी उद्धरतील उद्धरून सत्य सत्य त्रिवाचा. माझे पूर पुण्य बलवत्तरो आहे वत्सा साचारो, म्हणून सखाराम थोरन शिष्य तुझसे लाभला. ऐसे बोलून भवानी जी जगत्रयांची स्वामिनी, भक्तवरदा नारायणी अंतर्धान पावले. हे बाळाजी तात्याचे सानंद चित्त झाले साचे, म्हणे महद्भाग्यामुचे शिष्य लाभला सखाराम. असो पुढे त्यांनी प्रतिदिवशी नमन करावे सखारामासी, हे पाहुणी त्रासीन आश्चर्य वाटे बहुसालो. कांता त्याची जोडून करा म्हणे हे मत सौभाग्य भांडारा, वत्स सख्यासी नमस्कारान का हो तुम्ही करत असा. ते आपले आहे पोरू त्यानेच करावा नमस्कार हो, ऐसे असता तुम्ही शिर का करिता ठेंगणे. बाळाजी म्हणती त्यावरी हे मत्प्रिय सुंदरी, काय सांगू तुझला तरी इंगित या गोष्टीचे. तू सखाराम आले किसी पुरू, परी तो साक्षात ईश्वरो, जगदुद्धार भूमीवरन अवतार त्यांनी घेतला. आपले महद्भाग्य म्हणू ग्रहा त्याचले लागे चरणो, साक्षात आहे नारायण शिष्य सखाराम माझा. हे कोणीच तिशी संतोष झाला मानसी, मग तीही प्रतिदिवशी नमन श्री सखारामा. वेदवेदांगावघ्या स्मृती करतला मला झाल्या असती, प्रेम जडले भगवती सखाराम साधूचे. श्री महाभागवत ग्रंथ सुरसो त्यातये स्कंद एकादशो, आत्मविद्येचे रहस्यन बोलिला स्वये परमात्मा. त्या स्कंदांचे पारायणो सखारामे करिता जाणो, चित्तिरे उद्दले वैराग्यपूर्ण मोह दो अवघा दुरावला. त्याचे नाव पुराण पठनो न शब्द पारायणो, चित्तावरी ठसा पूर्ण उमटला पाहिजे तयाच्या. ग्रंथ करावा कैसा पठनो, याचे केले विवेचनो, दासबोधा माझी जाणो श्री समर्थ रामदासानी. म्हणून पुनरुक्ती तयाची मी येथे न करी साची, निर्वे स्थिती झाली त्याची तोच ज्ञानी म्हणावा. सुखसंजया परी जाणो सखारामय झाले ज्ञानो, तळमळ मनी लागली पूर्ण ईशदर्शन घेण्याची. ती इच्छा पुरवण्यासो सखाराम महाराज गेले काशीसो, श्री जान्हवीचे तटासो अनुष्ठान आरंभिले. पुत्र गेला काशीप्रती ऐकून अहिल्या सती, शोकाकुल झाली चित्तीन पुत्र योगे करोणिया.
अहिल्या सती जोडून करा विनवती झाली मयुरेश्वरा, हे कृपामूर्ती उदारान कारे निष्ठुर झाला सो. पुत्र माझा विदेही झाला यासी करू काही, प्रपंचाच्या त्याच्या पाही करीन देवा वाटोळे. प्रपंचाच्या सुखासाठी प्राणी करती खटपटे, सकान भार्या गोमटीन ऋतुस्नातो झाली हो. स्त्रीच्या तारुण्यातो पती झाली अविरक्तो, मृत्यूचा दुसरा वाटतो सत्यंतीज लागी दयाळा. अनेक त्यावरी निंदा करती नानापरी, राजा आपल्या लाखी परीन माय बापा एकदंता. अहिल्या सती कंटाळून गेली वाराणसी कारणो, विश्वेश्वराशी वंदनन पुत्रासी दंडू लागली. ते महाक्षेत्र वाराणसी वसले जान्हवी तटासी, सदने गोपुरे गगनासीन भेदती काय वाटते. ठाई ठाई शंकराची मंदिरे असंख्य अस्ती साची, गर्जना रुद्रघोषाची जिकडे तिकडे होत असे. गंधाक्षदा घेऊन भाविक करते शिवार्चनो, अन्नछत्रा लागून भरती आली ते ठाई. अहिल्याने तपासू केला अवघ्या काशीचो, परंतु पुत्र ते सन नाही कोठे भेटला. शेवटी जान्हवीचे तिरी शोधार्थ आली सत्वरी, जननी समभूमीवरशी कोणी नसे मायेचे. हे भागीरथीचे तिरो परम्यरम्य मनोहरो, गर्द छाये ते तरुण उभय तिरी जान्हवीच्या. स्फटिकस्तुल्य वाहे निरो मृच्छखादी जलचरो, चरणी जळी तळपती मनोहर सिकता शोभे रत्नपरी. मंदगतीने समीरणो सुवासयुक्त पाहे पूर्णो, तरु कोटरी करती गानन पक्षी नाना परिचय. ऐशा जान्हवी तटासी सखाराम वैसुन एकांतासी, गरुण जलस्तंभ योगासी समाधी लावती जलाचे. असो त्याच्या तपस्थानी येती झाली तदजन्नी, चौकडे निरखोणीन पाहू लागली वेल्लाळा. तो महाराज जलातून अकस्मात आले वरती जाणो, जननी प्रती पाहून नमन करती सन्माने. पुत्र पडता दृष्टीशी हर्ष झाला अहिल्येशी, राम येता कौसल्येशी हर्ष जैसा वाटला. पावाहू नारी मुखो देवई सजाला हरिको, त्याहुनी शतगुणी देखन हर्ष झाला साधवीते.
अहिल्या म्हणे रे पुत्राया, माझ्या पोटी जन्मूनिया, का माते शिनविसी वायान, पुत्रधर्म विसरू नको. सहस्रतीर्थांच्या ठिकाणी मी तुझी एक जननी, त्यातून तू महाज्ञानी हे न कैसे जाणतोसो. पुत्रा मज तुझ विने जगत्र आहे सुने, म्या अनाथ म्हातारेन पाहावे सांग कोणाकडे. याचा विचार काही करी बाळा माझ्या चल घरी, तुझ्यासाठी येतवरे धावून आले राजसा. तू माझा कुमारो पालन केले आजवरो, त्याचेच का उपकारण ऐसे फेडसी करट्या. सीताराम तो सोदरो करा कैसा करतसे संसारो, तू मात्र जगभरन भटक्या मारित हिंडतोसी. करोनिया प्रपंचासी फावल्या वेळा ऋषिकेशी, आठवावा मानसी मरजी आपल्या पुत्रराया. करुनिया प्रपंचासी फावल्या वेळा ऋषिकेशी, आठवावा मानसी मरजी आपल्या पुत्रराया. लाभली असता सुरपनारी राहू म्हणसी ब्रह्मचारी, हार्य सोडूनी कंदरीन बसू नको रे कारट्या. ताट पंचपक्वान्नाचे वाढले पुढे साचे, ते लोटून राजगुऱ्याचे सेवन पोरा करू नको. टाकून क्षीरसागरो आदरू नको हा थिल्लरो, शाल त्यजून अंगावरन घेऊ नको हा बोंदरा. तुझी कांता ऋतुमती सदनी झाली निश्चिती, चातका परी पाहे चित्तीन वाट तुझ्या येण्याची. झाले तपते पुरे झाले आता पाहिजे जवळ केली, वत्सा तुआ सदन आपलेन वेडायसा होऊ नको. पोरे बाळे दासदासी हाच परमार्थ आपणासी, हिंडू नाहीसा देशो देसीन धिक्कार त्याचा करू नको. तुझ मी घेतल्या विण न चालणार येथून, ऐसे जननीचे भाषण ऐकले त्याने स्वस्थ चित्त. निज जननीचा मनोरथो जरी करावा पूर्ण सत्यो, तरी जाते अवघे व्यर्थन तप केले आजवरी. आयशी झाली आडवीरो शेवटी करून विचारो, जननी इशारा साचारण केला तिनं बोटाने. मतितार्थ त्या इशाराचा श्रोते इतकाच होता साचा, वायदा 3 महिन्याचा केला घरी येण्यास्तव. परी ते न मानी जननी बोलू लागली दीनवचनी, उगाच बोटे दाखवणी समजूत माझी घालू नको. ते न मी समजणार वाट पाहिली आजवर, तुझ्या विन साचार मी न जाय एकटे. ऐसे बोलता निज जननी महाराज खिल्ल झाले म्हणे, तिशी समजावना लागुनी स्तविती झाले जाणवी ते. मग तेथे उशीर कोठणी प्रगट झाली स्वधरणी, दिव्य देह धरुणी बोलती झाली अहिल्ये ते. अहिल्ये तुझी कुशी धन्यो, जन्मला भक्त निर्वाणो, मोहजाळ पसरून तया फसवण्या पाहू नको. जो महापुण्यवंतो त्यासीच उपजे वैराग्य सत्य, गटांगळ्या खाती भवाद्वित पतित पापी अज्ञान. प्रत्येक योनीत संचार संसार पाठी लागला साचारो, त्यामसी नसे सार अमंगळ ओकटा. संसारीच गोविल्या चित्तो दुरावतो रमानाथो, तुझा पुत्र मा पुणितो तो न होय भवकिडा. तदनुष्ठान झाल्यावरी येईल तो जाण घरी, त्रयमासाची अवघी खरी आहे आहे अजून अहिल्ये. पहा केवडे अहिल्येचे धन्य भाग्य जगी साचे, दर्शन भागीरथीचे झाले तिला प्रत्यक्ष. अहिल्येने केले नमन गंगा पावली अंतर्धान, मानून ते प्रमाण वचन साधवी परतली निजदेशा. असो 3 महिन्यांनी अनुष्ठान सांगता करुणी महाराज आले निज सदनी तळणी ग्रामा कारणे. प्रवेश करता मंदिरातो आनंदावघे प्राप्तो, तो आनंद नाशवंतन टिकला नसे फार वेळो. फलशोभनाची तयारी केली आप्तानी सत्परी, तेने दुःखांतरीन झाले सखारामाच्या. देवानवे फलशोभनो भक्तपिंड निर्माणो करण्याचे अंतर्जानन सच्चिदानंद रमेशा. दोन भाग जात्याचे एके ठाई होऊ साचे, पिष्ट करुणी गव्हाचे देती जाण पराला. श्रम करावे जात्यानी उपभोग घ्यावा इतराणी, कणही त्यात न ठेवती कोणी नेती पीठ झाडून. पाहून डुकरीच्या संततीसी जन जैसे म्हणती मानसी, की आमची विष्ठा सेवण्यासीन पिले निर्मिने कामईचे. वाहण्या परांच्या भारा निर्मितसे धेनू निज पोरा, स्वातंत्र्याचा वारान बैल गुलाम परांचे. बैलास नसे ज्ञान आहार निद्रा मैथुनो यासीच ब्रह्म मानून सेवा करती परांची. फळदेवा मैथुनाचे सुसंगती होणे साचे नातरी तयाचे सुकर मैथुन म्हणावे. संतती व्हावी सन्मार्गरतो संतती व्हावी ईश्वरभक्त नातरी तिये प्रत पिले म्हणावे डुकरीचे. यासाठी हे रुक्मिणी रमण पाण्याधी बांधितो वळणू संततीचे आदिकर्णन मैथुन जेते वर्णितो. हे विषय सुख भोगावया का हे दिलीस नरकाया धिक्कारासो अवघ्यास या नको संबंध तयाचा. चिंतातुर पाहुणी सुतो जननी आली धावतो तुला जी माझी शपथन पळून कोठे जाऊ नको. असो होम हवन अवघे झाले शयनमंदिर शृंगारले सखारामासी लोटले आतबळेच आपतानी. कांता होती कोपऱ्यातो उभी पतीची वाट पाहतो सखाराम जाता खोलीतन कडी लावली आपतानी. आत जाता पद्मासन घालिते झाले दयागण प्राणायाम करून समाधी लावली त्यायांनी. उषःकालपर्यंत बैसले महाराज समाधिस्थो कांतेने प्रयत्न केले बहुतो समागमा करणे. श्री सुखाचे प्राप्तीसाठी रंभा करुणी खटपटी जेवी अखेर झाली कष्टी तैसेच झाले येठाई. अरुणोदयच्या वेळेला समाधीचा त्याग केला काजळ फासून तोंडाला जाते झाले पळून. तोंडासी काळे फासण्याचा हेतू होय हाच साचा संग करिता विषयांचा तोंड काळे मेल्यावरी. हे कळण्या जनासो काजळ फासले तोंडासो त्या सखाराम लीलेसन वर्णन करण्या आज्ञमी. लोक म्हणती झाला वेडा याची आता आस सोडा बरी झाली गेली पिडा घरातून एकदाची. कोणी म्हणती लागले भूतो कोणी म्हणती मस्तकातो वायू शिरला डागा सत्य हळकुंडाने शीघ्रगते. डागण्याची तयारी केली आपतानी सत्वरी महाराज पळून गेली दुरी राहिले काननी 3 मासो. 3 महिने झाल्यावर गावात आले योगीवर राहिले अश्वत्थ पारावर स्थान शुद्ध पाहुणी. एके दिनी 2 प्रहरी महाराज आले बाजारी हिंडोनिया घरोघरी सांगू लागले जनासो. आज अस्तमानी रोहिल्यांचा दरोडा येणार येते साचा म्हणून तुम्ही घराचा करा बंदोबस्त सत्वरी. चीजवस्तू घेऊन काननी जारे पळूनो, घरास कुलपे ठोकून लपून बसा पोरासहो. परीन ते कोणा वाटे सत्यो, जन खदखदा हासतो. हा वेडा पिसा झाला सत्यो, या वचन याचे मानू नका. हा बरळतो काहीतरी अर्थ तयान माझारी. आपण गेलिया कांतारीन वेडे म्हणतील आपणा. कंटाळून अखेरो महाराज आले पारावरो. अस्तमानी दरोडा थोरन आला गाव लुटावया. लुटालूट त्यांनी केली, बहुत मंडळी मारियली, चीजवस्तू अवघी नेली, गाव केला कफल्लक. रोहिल्याची दुष्ट जातो, कोठून दया तया प्रतो. दरोड्याने जनत्रस्त झाले लोणी ग्रामाचे. कोणी म्हणती सख्याचे वचन झाले सत्य साचे. वेड नव्हे हो हे याचे, हा आहे महासंत. इकडे महाराजो तळणीस सिद्ध झाले सोडण्यास. नमस्कार मारुतीस जाते झाले काननी. स्वस्ती श्री संत कथामृतो, ज्याची लीला तोच येथो. माझे करुणी निमित्तन वदवी म्हणे दासगुरु. श्री हराय हरिहरार्पणमस्तु. शुभ भवंतु. प्रथमाध्याय गोडा. सद्गुरु सखाराम महाराज की जय.